कॅज्युअल का म्हणून.
मग स्टार्ट.
नमस्कार, मी संजय कुमार एकनाथ पल्लीवाळ, राहणार एरंडोल. माझी सुरुवात अहिराणी पिक्चरच्या ह्याच्यात ब- अल्बमपासून सुरुवात झाली. सगळ्यात गाजलेलं जे एक गाणं आहे ढोंगी ढोंगी नाच म्हणा दाजीबा, याच्यापासून जास्त लौकिकता मिळाली व त्यानंतर बरेचसे माझे कार्यक्रमही झालेले आहेत. आणि हे आ आवर्जून लोकांना सांगायचं आहे मला की आपण खानदेश भागातले खानदेशी आहेत आणि म्हणूनच आपल्या अहिराणी भाषेला वाव मिळाला पाहिजे, तिला प्रसिद्धी मिळायला पाहिजे, लोकांच्या मनात अहिराणी भाषेबद्दल गोडी निर्माण व्हायला पाहिजे. त्याकरता अहिराणी भाषेक आमच्या सहकाऱ्यांनी एक ॲप डाउनलोड केलेलं आहे. ते आपण ड आपल्या गुगल प्लेच्या हिशोबाने ते डाउनलोड आपल्या मोबाईलला डाउनलोड करू शकतात आणि अहिराणी भाषेचा खूप मनसोक्त आनंद तुम्हाला घेता येणार आहे आणि तो घ्यावा अशी मी तुम्हाला सर्वांना नम्र विनंती करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.